काही कमी करा, काही कमी नाही का, मी तर बाबा एवढंच देणार, अशा पद्धतीचं वक्तव्य आपण नेहमीच ऐकतो. मग तो बाजारातील भाजीपाला असो किंवा किराणातील गहू तांदूळ असो किंवा अजून काही असो, मॉलमध्ये सोडून हा शास्त्राचा एक थोडक्यात नियम इथे सांगायचा प्रयत्न. जे देणार तेच मिळणार, जेवढं देणार तेवढंच मिळणार. गिव्ह अँड टेक पॉलिसीप्रमाणे दैव देतं आणि कर्म नेतं, म्हणून कर्म कर्तव्य प्रामाणिक हवेत. उदाहरण, आपण परमेश्वराकडे हात जोडून आशीर्वाद मागताना भरभरून किती किती रोज रोज मागत असतो की नाही? जर अशा वेळेस परमेश्वराने विचारलं की अहो काहीतरी कमी करा, काही कमी नाही का, मी तर बाबा एवढंच देणार, मग काय करणार, कोणाकडे मागणार? साक्षात परमेश्वरानेच असं सांगितल्यावर विचारसुद्धा करवत नाही ना? असो, आता अजून एक उदाहरण बघा, यातलं काही उमजतंय का? आपण एखाद्या भाजीवाल्याकडे गेलो, भाजीवाला विक्रेता शिवाय शेतकरी दादासुद्धा खूप कष्टाने रात्रंदिवस घाम गाळून शेती पिकवत असतो. अर्थात त्याचं त्यावरच पोट असतं. निसर्गाच्या हवामानाची साथ लाभली तर पीक अनुकूल येतं आणि निसर्गाचा कोप झाला की काहीच हातात उरत नाही. कधीकधी शेतकरी दादाच्या परिवाराला, लेकराबाळांना अश्रुपीत उपाशीपोटी किंवा अर्धपोटीसुद्धा झोपावं लागतं. तरीसुद्धा त्याच परिस्थितीशी झुंज देत संघर्षमय आयुष्य चालू असतं. असो, अशा कष्टातून पिकविलेल्या भाजीला जेव्हा बाजारात आणलं जातं की चांगला भाव मिळेल, पीक पाण्यासाठी घेतलेलं कर्ज नील होईल, किराणा, मुलांच्या शाळेची फीस, कपडे, पुस्तकं एक्सेट्रा ही स्वप्न बाळगून भाजी विकायला शेतकरी दादा बसतो आणि आपल्यासारखे ग्राहक आले की अहो काहीतरी कमी करा, काही कमी नाही का, मी तर बाबा एवढंच देणार वगैरे वगैरे. खूप वाद घालत असतात, खूप बार्गेनिंग करतात. काही जण पैसे कमी देतात, कोणी उधारी ठेवतं, कोणी देतं, कोणी देत नाही, अजून बरंच काही. मी स्वतः जवळून असे बऱ्याच ठिकाणी किस्से पाहिले आहेत, न राहून आज लिहावयास बसले. एक आध्यात्मिक वास्तुशास्त्रतज्ञ म्हणून या ग्राहकांना इथे एक विनंतीपूर्वक सांगावंसं वाटतं की नुकसान हे इतर कोणाचंच होत नसतं. आपण जेव्हा वरील वाक्य उच्चारतो ना, तेव्हा नुकसान त्याच व्यक्तीचं होत असतं जो कायमच घासाघीस करत असतो. जो कमी करायला सांगतो ना, त्याच्याच नशिबात कैक पटीने कमी भेटत असतं. अशांची प्रगती कधीच होत नाही बरं का. संघर्ष करण्यातच आयुष्य जातं. कितीही कमावलं तरी अशी माणसं समाधानी नसतात. शिवाय त्यांना ते कधी पुरतच नाही. का माहिती आहे का? नियत.
देण्याची किंवा दानधर्म करण्याची प्रामाणिक वृत्ती यांमध्ये नसते. मन मोकळेपणाने कधीही स्वेच्छेने ही लोक कोण्या गरजूला, भिकाऱ्याला साधा वडापाव किंवा अन्नसुद्धा देत नाहीत. आता जेव्हा ही लोक भाजीवाल्याकडे भावाच्या बाबतीत घासाघीस करतात ना, त्यांना पण त्यांच्या आयुष्यात सुख मोठ्या मुश्किलीने घासाघीस करूनच मिळतं. कोणाच्याही डोळ्यात आपल्यामुळे अश्रू आले, त्यांचे हृदय रडले तर आपल्या आयुष्यातील प्रगतीचा टप्पा कुठेतरी लांबणीवर पडत असतो. अडथळे चालू होत राहतात, कारण त्या व्यक्तीच्या शरीरातील जे निगेटिव्ह वाईब्स असतात ना, तेच काम करत असतं. आता इथे भाजीचा विषय आहे म्हणून त्याबद्दल सांगायचं झालं तर कोणतीही भाजी घेतो ना, घासाघीस केल्यावर जेवढं देणार तेवढंच मिळणार. भाजी म्हणजे निसर्ग, पंचतत्व. आपलं शरीरसुद्धा हे पंचतत्वानेच बनलेले आहे. आपले पॉझिटिव्ह निगेटिव्ह व्हायब्रेशनसुद्धा त्या भाजी विक्रेत्यामध्ये शिवाय त्या भाजीमध्ये भाजी घेताना उतरत असतात. आनंदाने भाजी घ्या, मग बघा भाजी कशी टवटवीत राहते, शिवाय चांगले आरोग्यसुद्धा देते. वादविवाद घासाघीस करून घेतलेली भाजी आजारपणच देणार. त्यामुळे त्याही गोष्टींची काळजी घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. ग्राहक हा देवता असतो. ग्राहकाकडून मिळालेल्या चांगल्या प्रतिसादामुळे मग ते सोनाराचं दुकान असो, किराणा असो, शॉपिंग मॉल असो, खुश होऊन ते मालक आपणास पुन्हा नक्की या शॉपिंगसाठी, खरेदीसाठी असं बोलतात. हेच आपल्या यशाचं गमक आहे. असे ग्राहक सर्वांनाच आवडतात. अशांचं कायम स्वागतच असतं. पुन्हा या म्हणजे काय, तर आपल्याकडे पैसा आला की मग आपण खरेदी करणार, बरोबर की नाही? एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि आपल्याकडे पैसा येतो आणि पुन्हा पुन्हा आपण खरेदीला जातो, आपली प्रगती होत जाते. या उलट अतिप्रमाणात घासाघीस करणाऱ्यांना हृदयापासून बददुवा लागलेल्याच असतात. या लोकांना निगेटिव्ह वाईब्सचा सामना करावा लागतो. क्षणिक काही पैसे वाचविल्याचा आनंद भेटतो, परंतु त्यापेक्षा जास्त पटीने या लोकांचे कैक पटीने तेच वाचवलेले पैसे खर्च होत असतात. मनस्ताप मजबूत भेटतो तेव्हा अशा लोकांना. असो, जैसी करणी वैसी भरणी. युनिव्हर्सल लॉ आहे की जे आणि जेवढं देणार ते आणि तेवढंच मिळणार. धन्यवाद.